प्रशांत पाटील आहे, इयत्ता दुसरी. माझ्या शाळेचे नाव आहे माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालय. आज मी तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती राणी चेन्नम्मा हिची. नेहमीप्रमाणे ध्यानधारणा करून राणी चेन्नम्मा आपल्या सभामंडपाकडे आली. राणीच्या सहाय्यकाने सांगितल्याप्रमाणे कोणीतरी लिंगायत साधू राणीस भेटावयास आले होते. राणीने त्या साधूंकडे रोखून पाहिल्याबरोबरच राणीच्या लक्षात आले की हे खरे साधू नाही. तुम्ही कोण आहात? आपली ओळख पटवावी, राणीने जबर आवाजात विचारले. त्यांच्यातील एका साधूने पुढे येऊन राणीस अभिवादन केले आणि म्हणाला, हे राणी माते, आम्ही साधू नाही, पण आमच्या मध्ये जे मध्यभागी उभे आहेत ते हिंदवी स्वराज्याचे श्री छत्रपती राजा महाराज आहेत. राजाराम महाराजांना पाहून राणीस खूप आनंद झाला. तिने त्यांना भेटीचे कारण विचारले. राजाराम महाराज म्हणाले, आम्ही सध्या औरंगजेबासोबत लढत आहोत आणि आम्हाला जिंजीच्या किल्ल्यावर जायचे आहे आणि किल्ल्यावर जायचा रस्ता तुमच्या राज्यातून जातो, तर तुम्ही आम्हाला किल्ल्यावर जाण्यासाठी मदत कराल का? तेव्हा राणी म्हणाली, हिंदवी स्वराज्यास मदत करणे हे माझे कर्तव्यच आहे आणि ते मी करेन. राणी चेन्नम्माने राजाराम महाराजांना जिंजीच्या किल्ल्यावर सुखरूप पोहोचण्यास मदत केली. राजाराम महाराज जिंजीस सुखरूप पोहोचले आहेत हे वृत्त कळताच औरंगजेब भयंकर भडकला. त्याने राणी चेन्नम्माच्या केदळी या राज्यावर हल्ला करण्याचे ठरवले. औरंगजेब आपल्या राज्यावर हल्ला करणार हे राणीने आधीच ताडले होते, म्हणून तिने ठिकठिकाणी आपल्या सैन्याची जय्यत उभारणी केली होती. औरंगजेबाचे सैन्य जसे जसे जवळ येऊ लागले तसे तसे राणीचे सैन्य त्यांच्यावर छुपे हल्ले करून खानाच्या सेनेस चेरीस आणू लागले. इकडे राजाराम महाराजांना जेव्हा हे वृत्त समजले तेव्हा त्यांनी त्यांचे दोन शूर सरदार संताजी आणि धनाजी यांना त्यांच्या सेनेसह राणी चेन्नम्माच्या मदतीला पाठवले. केदळीचे सैन्य आणि मराठ्यांचे सैन्य यांनी मिळून खानाच्या सैन्याची दाणादाण उडवली. त्यात संताजी आणि धनाजी राणी चेन्नम्माच्या मदतीला आले पाहून खानाच्या सैन्याची भीतीने गाळणच उडाली. त्यांनी तिथून पोबारा केला. अशा तऱ्हेने केदीचे सैन्य आणि मराठ्यांचे सैन्य यांनी मिळून खानाच्या सेनेचा पराभव केला. मराठ्यांच्या स्वातंत्र्ययुद्धात छोटीशी पण अतिशय महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या राणी चेन्नम्मास माझे विनम्र अभिवादन. या गोष्टीतून आपण असे शिकलो, नेहमी एकमेकांना मदत करावी. या गोष्टीतून मला असे समजले की एकमेका सहाय्य करू अवघी धरू सुपंथ. धन्यवाद.